नमस्कार मित्रांनो, मी योगेश आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या कॅब व्लॉगमध्ये. आजचा दिवस एकदम वेगळा होता आणि इंटरेस्टिंग होता. विविध ठिकाणी फेरफटका मारला, काही भन्नाट ग्राहक भेटले आणि काही भन्नाट किस्से झाले. चला तर मग पाहूया आजचा प्रवास कसा गेला.
सकाळ सकाळी 8:30 वाजता निघालो. डिझेल संपलं होतं, डिझेल टाकून घेतलं. पेट्रोल पंपाच्या बाहेर वाट बघत बसलो. ट्रिप काय लवकर पडत नव्हती. पहिलीच ट्रिप मिळाली, म्हटलं लगेच उचलून निघालं पाहिजे. मोशी टू विमाननगर. ट्रिप एकदम शांततेत आणि व्यवस्थित पार पडली, सकाळची पहिलीच ट्रिप असल्यामुळे. यानंतर मित्रांनो, मला ट्रिप मिळाली ती विमाननगर टू आंबेगाव बुद्रुक आणि कस्टमर होतं लेडीज आणि याच ट्रिपने माझं अक्षरशः डोकं खाल्लं. सकाळचा मूड खूप चांगला होता, पण कस्टमरनी फोनवरती मोठ्यानं बोलायला जे चालू केलं आणि विषय होता सासू सुनांचे भांडणं, अक्षरशः डोक्याची वाट लागून गेली. त्यात कस्टमरने 3 वरती AC ठेवायला लावला होता आणि कानापाशी येऊन मध्येच जोरजोरात फोनवरती बोलत होतं. त्यानंतर कशीबशी ट्रिप कंप्लीट केली आणि सुटका झाली म्हणून तिथून आनंदाने कॅश कलेक्ट करून तिथून पळ काढला. नेक्स्टच ट्रिप होती पिंपळे सौदागर आणि कस्टमर खूप चांगलं होतं. चांगलं होतं म्हणजे आल्यानंतर गुड मॉर्निंग हॅलो म्हटलं आणि खरंच बरं वाटलं, मन हलकं झालं. पण मन हलकं झालं एवढंच नाही तर तिथं आलो आंबेगाव बुद्रुकवरून भूमकर चौकातून सरळ राईट मारून नवले ब्रिजच्या इथं येतोयच तोपर्यंत पुढं जबरदस्त ट्रॅफिक होतं, बेकार ट्रॅफिक होतं. अक्षरशः एकाच ठिकाणी अर्धा तास वेळ गेला 1 किलोमीटर कव्हर करण्यासाठी. तिथून सरळ निघालो, ट्रॅफिक कुठेच लागलं नाही. ट्रिप कंप्लीट केली आणि इतका वेळ गेला होता, भूक तर जोरात लागलेली म्हणून थोडंसं जेवायला बसलो. जेवण कंप्लीट केलं, थोडासा आराम केला कारण दोन्ही ट्रिपला खूप ट्रॅफिक जाम लागलं होतं. जेवण झाल्यानंतर सुद्धा ट्रिप अशाच तुफान चालू झाल्या. त्यानंतर ना रॅपिडोची ट्रिप घेऊन गेलो बालेवाडीला. बालेवाडीला ड्रॉप केला. नेक्स्ट ट्रिप होती गहुंजे स्टेडियमची. पिकअप केलं, लगेच गहुंजेच्या दिशेनं रवाना. एवढं फिरा म्हणजे एवढी गर्दी की एका किलोमीटरसाठी 3.5 किलोमीटरचा राऊंड मारून शेवटी स्टेडियमच्या तिथे पार्किंगच्या तिथे कस्टमरला ड्रॉप करून कसं बसं बाहेर आलो. भारी एवढं वाटत होतं की रस्त्यानं सगळ्या ब्ल्यू आर्मी दिसत होते आणि मस्त वाटलं. पण मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मला तिथून अजून 3 किलोमीटर रिकामं रावेतमध्ये यावं लागलं आणि त्यावेळी मला ट्रिप पडली ती चाकणची. चाकणच्या कस्टमरला पिकअप केलं आणि तिथून सरळ चाकणच्या दिशेने जाऊन त्यांना ड्रॉप केलं. रॅपिडोचीच ट्रिप होती. तिथून थोडा वेळ वाट बघितली, ट्रिप काय मिळत नव्हती. ओलाची ट्रिप मिळाली. 213 रुपये बिल झालं. सरळ मोशीची ट्रिप होती, ट्रिपला ड्रॉप केला आणि सरळ घरचा रस्ता धरला. तर मित्रांनो, ओव्हरऑल अशी गोष्ट की खरंच आजच्या दिवसभराच्या ट्रॅफिकमध्ये एक गोष्ट मला अजिबात आवडली नाही, ती म्हणजे उबरची. अक्षरशः इतका ट्रिपला वेळ लागूनसुद्धा मला मिळायचे तेवढेच पैसे मिळाले. खरंच ट्रॅफिकमध्ये खूप वेळ गेल्यानंतर कस्टमरनी ओव्हरऑल दिवस आजचा असा होता की 2177 रुपये टोटल अर्निंग झालं. त्यामध्ये रॅपिडोचे 1045 रुपये, उबरचे 919 रुपये आणि ओलाचे 213 रुपये आणि टोटल अर्निंग झालं होतं 2177 रुपये. 182 किलोमीटर कंप्लीट केलं होतं. पर किलोमीटर 12 रुपयाचा रेट मिळाला होता. तुम्हीच सांगा मित्रांनो, मला परवडलं की नाही? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ड्राईव्ह सेफ आणि स्टे हॅपी. जरी uber ने कमी पैसे दिले तरी सुद्धा मित्रांनो, खुश राहा.